हाय, हॅलो, नमस्ते. Nursebai रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि जर नवीन कुठली रेसिपी हवी असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही टाईप करू शकता. चला तर मग बघूया आपण आज चिकनची भजी कसं बनवायची. एकदम सोप्या पद्धतीने, एकदम घरगुती पद्धतीने आपण चिकनचे भजी बनवणार आहे. त्यासाठी काय केले, मी chicken 65चा मसाला पण आणलेला आहे. chicken 65 बाहेर खूप महाग भेटतात, तर आपण घरच्या घरी chicken 65 बनवतात. त्यासाठी मी सगळ्यात सुरुवातीला चिकन घेतलं आहे. चिकनमध्ये थोडंसं अद्रक लसूण पेस्ट टाकलेलं आहे, सोया सॉस टाकलेला आहे आणि रेड चिली सॉस टाकलेला आहे आणि ग्रीन चिली सॉस टाकलेला आहे आणि chicken 65चा मसाला टाकला आहे आणि घरकुल मसाला थोडासा टाकलेला आहे मी हे सर. आणि कांदा लसूण मसाला थोडंसं तिखट पाहिजे असेल तर टाका, थोडंसं मीठ टाका, कारण जास्त मीठ टाकू नका, कारण त्याच्यामध्ये आपण सोया सॉस पण टाकतो, तर सोयासाठी थोडंसं खारट असतं. नंतर त्याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर ॲड करून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवर ॲड करताना एकदम थोडं थोडं आणि किंचित टाका, कारण एकदम फक्त कोटिंगसाठी टाकतो आपण कॉर्नफ्लॉवर. जास्त कॉर्नफ्लॉवर टाकलं तरी ते काय होतं माहिती आहे का, जास्त मग पीठ पीठ लागल्यासारखं लागतं आणि खायला कुरकुरीत लागतं, पण चिकनची एवढी टेस्ट लागून जात नाही. त्याच्यामध्ये कलरसाठी येण्यासाठी मी कलरचा रंग टाकलेला आहे, तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकू शकता, तो ऑप्शनल आहे तुमच्यासाठी. कढईमध्ये एकदम तेल कडकडीत असं तापू द्यायचं. त्याच्यामध्ये मंद आचेवरती 10 ते 15 मिनटे एकदम कुरकुरीत होईपर्यंत मस्त असं तळून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी थोडासा कढीपत्ता टाकला. कढीपत्त्यानं काय होतं, थोडासा फ्लेवर या वेगळा येऊन जातो. तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा नसेल असेल तर टाकू नका. कारण आता म्हणलं चला म्हणलं आज गटारी अमावस्या आहेत, गटारी अमावस्यासाठी स्पेशल मी चिकनची भजी बनवले आहेत. कारण परत आपल्याला एक महिना काही चिकनचं म्हणजे नॉनव्हेज आपल्याला पदार्थ खाता येणार नाही. तर हा लास्ट व्हिडिओ चिकनसाठी, कारण नंतर हे आपण एक मंथसाठी कोणीच खात नाही. हे बघा किती छान कलर आहे, ते एकदम असे कुरकुरीत असे तळून घ्यायचं. तर ते 10 ते 15 मिनटं एकदम मंद आचेवरती तळू द्यायचं, कारण याला जास्त लवकर पण काढायची घाई करायची नाही, कारण ते आतून चिकन असतं ते शिजलं जात नाही. कमीत कमी दम 10 ते 15 मिनटं तरी याला आरामात शिजू द्यायचं. शिजू म्हणजे तुम्ही तळू द्या. त्याच्यामध्ये थोडंसं मी काय केलं होतं, एकदम बारीक गॅस ठेवून केलं होतं. हे माझ्या मुलीला खूप आवडतात, चिकनची भाजीपेक्षा चिकनचे भजे खायला खूप आवडतात ते, म्हणून त्यासाठी म्हणलं तर म्हणलं आज त्याच्या आवडीचे चिकनचे भजे बनवले आहेत. तुमच्या पण लहान मुलं घरात कोणी असेल तर त्यांना पण हे नक्कीच आवडतील, नक्की ट्राय करा. लाईक.